आज 15 फेब्रुवारी 2024, आज आमचे 9वे वर्ष आहे. आम्ही 9 वर्ष झालं रक्तदान शिबिराचा कार्यक्रम घेतो. आज पूर्ण दिवसभर जेवणाचा कार्यक्रम असतो. संध्याकाळी सागर महाराज बोराटे यांचे 7 ते 9 कीर्तन आहे. आणि ही रक्तदान केल्यामुळं सगळ्याचाच फायदा होतो. आणि आम्हाला ह्या रेव्हन्यू बँकेचा इतकं सहकार्य आहे की कुणीही कॉल केला तरी ती कधीही आम्हाला नाही म्हणत नाही. कसल्याही कितीही अडचणी, कोरोना याही अडचणी आल्या, पण त्यांनी आम्हाला ब्लड बँकनं कायम सहकार्य केले आणि चांगली त्यांची सहकार्याची भावना असते. त्यामुळे आम्ही आज 9 वर्ष झाले त्यांनाच रक्तदान करतोय.
आज 15 फेब्रुवारी 2024 सालाबादप्रमाणे प्रत्येक वर्षी आम्ही शिवजयंतीनिमित्त रक्तदान करतो. जवळपास करोळीमधील बाहेरगावावरून येणारे 150 प्लस लोक रक्तदान करतात. लोकांचा पण भरपूर प्रतिसाद या रक्तदान शिबिराला आहे. रक्तदान केल्यामुळे अनेक प्रकारचे फायदे लोकांना आजपर्यंत जाणून आलेले आहेत. त्यामुळं बऱ्यापैकी गावातील लोक, बाहेर गावातील लोक, मित्रमंडळी बऱ्यापैकी येऊन रक्तदान इथे करोळीमध्ये रक्तदान सहभागी होतात. आणि हे जवळपास रक्तदान करण्याचं आमच्या छत्रपती ग्रुप करोळे यांचं जवळपास 9 वर्ष आहे आणि अजून ही परंपरा पुढील प्रथमामध्ये चालूच राहणार. तसेच आज रक्तदानमुळे आज सकाळपासून जेवणाचा पण कार्यक्रम गावामध्ये ठेवलेला आहे. आणि तसेच संध्याकाळी सागर महाराज बोराडे यांचं पण कीर्तन ठेवलेलं आहे. त्यानंतर बारुडाचा कार्यक्रम ठेवलेला आहे आणि 19 फेब्रुवारीला मिरवणूक, तसेच शिखर शिंगणापूरवरून ज्योतीचं पण नियोजन असतं. त्याचबरोबर रॅलीचं कार्यक्रमाचं आणखी कार्यक्रमाचं नियोजन हे छत्रपती ग्रुप करोळे यांच्यातर्फे केलं जातं.
छत्रपती शिवाजी महाराज यांच्या जयंतीनिमित्त रक्तदान शिबिर आयोजित केलेलं आहे. तरी आज सकाळपासून 9 वाजल्यापासून ते संध्याकाळी 7 वाजेपर्यंत जेवणाचा कार्यक्रम आहे. त्यानंतर 7 वाजल्यानंतर सागर बोराटे महाराज यांच्या कीर्तनाचा कार्यक्रम आहे. तरी सर्व लोकांनी त्याचा लाभ घ्यावा.